नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता सर्व लाडक्या बहिणी वाट बघत आहेत जुलै महिन्याच्या हप्त्याची. लाडक्या बहिणींना जुलैचा हप्ता कधी मिळणार याकडे आता सर्व लाडक्या बहिणींचे लक्ष लागलेले आहे, कारण की जुलै महिन्याची आजची सव्वीस तारीख आली, जवळजवळ जुलै महिना संपण्यात आला, तरीसुद्धा अजून लाडक्या बहिणींना जुलैचा हप्ता आला नाही. तर आता राखी पौर्णिमा आली, पुढच्या महिन्यात नऊ ऑगस्टला राखी पौर्णिमा आहे. तर लाडक्या बहिणींना नऊ ऑगस्ट आधी मिळणार का जुलैचा हप्ता, की राखी पौर्णिमेला मिळेल का राखी पौर्णिमा झाल्यानंतर मिळेल? आता हे सर्व महत्त्वाचे अपडेट, तुम्हाला काय गिफ्ट आहे, आणखीन काय काय कशा पद्धतीने तुम्हाला रा जुलैचा हप्ता कसा मिळणार आहे, हे सर्व संपूर्ण माहिती सविस्तररित्या डिटेल्सरित्या मोठ्या व्हिडिओत सगळं सांगितलेलं आहे. तर खाली दिलेल्या लिंकवर टच करा आणि लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा, त्यामुळे तुम्हाला मोठी आनंदाची बातमी आहे, मोठी खुशखबर आहे.